स्वागत करतो. आत्ताच आमची मंत्रिमंडळ बैठक पार पडलेली आहे. त्याच्या आधी चहापानाचा कार्यक्रम होता. विरोधी पक्षाने परंपरा पाळत चहापानावर बहिष्कार टाकलाय, त्यामुळे आम्हालाच आमचा आमचा चहा प्यावा लागला. पण आज विरोधी पक्षाची जी काही पत्रकार परिषद झाली ती अतिशय निराशेने भरलेली आणि केवळ त्रागा करणारी अशा प्रकारची पत्रकार परिषद त्यांनी घेतली. खरं म्हणजे त्या पत्रकार परिषदेत अनेक गमती झाल्या. भास्करराव जाधवांनी वडेट्टीवारांच्या बाईकची बॅटरी बंद केली आणि भास्कररावांना नवीन उपरती झाली की काँग्रेस इमानदार होती, सुसंस्कृत होती, होतीच म्हणाले ते, आहे नाही म्हणाले, तुम्ही बघा होती म्हणाले, त्यांना वस्तुस्थिती माहिती आहे काय आहे. आणि अनेक गोष्टी ते जे बोलले त्यानंतर मग पत्रावर सह्या करायलाच कोणी मिळालं नाही, त्यामुळे दोन तास उशिरा आमच्याकडे पत्र आलं आणि शरद पवार गटाच्या कोणाचीच सही त्याच्यावर नाही आहे, त्यामुळे आता त्याचा काही वेगळा अर्थ मी काही काढणार नाही, पण नाही आहे हे मात्र नक्कीच आहे. खरं तर वडेट्टीवार जे आज एकदम जोरात होते ते विदर्भावर देखील बोलले. भास्कररावांनी वेगळा सूर लावला, त्याच्यामुळे तो सूर दुसरीकडे गेला. पण वडेट्टीवारांना मला एवढंच सांगायचं आहे की दोन हजार चौदा पूर्वीचा विदर्भ आणि दोन हजार चौदा नंतरचा विदर्भ हा त्यांनी बघावा. नव्हे तर त्यांच्या ब्रह्मपुरीच्या बाजूलाच गडचिरोली जिल्हा सुरू होतो. चौदा पूर्वीचा गडचिरोली जिल्हा आणि आताचा गडचिरोली जिल्हा हा जर त्यांनी बघितला तर निश्चितपणे त्यांच्याही लक्षात येईल की काय बदल घडलेला आहे. सिंचनाच्या सोयींमध्ये काय बदल घडलेला आहे, रस्त्यांमध्ये काय बदल घडला आहे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काय बदल घडला आहे हे त्यांनी बघावं असं मला वाटतं. खरं तर एकूण आपण जर बघितलं तर कोणावरच आता आमच्या विरोधी पक्षाचा विश्वास उरला नाही. सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग, पीठासीन अध्यक्ष, सभापती अशा सगळ्या संवैधानिक जेवढ्या इन्स्टिट्यूशन्स आहेत, संस्था आहेत, त्यांच्यावर आग पकड करण्याचं काम हे ते करतायत. खरं म्हणजे राज्याच्या आर्थिक स्थितीवर देखील राज्य दिवाळखोर झालं. आता मला माहिती आहे की त्यांना राज्य दिवाळखोर दाखवायची घाई झालेली आहे, पण मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की राज्याची आर्थिक स्थिती ही जरी ओढताणीची असली तरी राज्य कुठेही दिवाळखोरीकडे चाललेलं नाही. किंबहुना देशाच्या मोठ्या राज्यांमध्ये आजही सर्वात निकषांमध्ये चालणारी अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे. याचा अर्थ असा माझा दावा नाही की आमच्याकडे खूप पैसे आहेत, पण एवढंच सांगू इच्छितो की ज्या योजना हाती घेतलेल्या आहेत त्या योजना पूर्ण करण्याकरता पैसे आमच्याकडे आहेत, ते आम्ही देतो. दुसरं, शेतकऱ्यांच्या संदर्भातही त्यांनी सांगितलं, त्यामुळे जवळपास ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांना जे काही पूरबाधित शेतकरी होते आणि ही संख्या नव्वद लाखाच्या वर आहे, ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे. आठ टक्के जे शेतकरी आहेत ते केवायसीचा त्यांचा प्रश्न आम्ही सोडवतो. केवायसीचा प्रश्न असलेले जवळपास बारा लाख शेतकरी होते, त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा प्रश्न आतापर्यंत आपण सोडवलेला आहे आणि उर्वरितही सोडवणं चाललंय. ते सोडवल्याबरोबर त्यांना आपण ते पैसे देणार आहोत. त्यामुळे हे म्हणणं की शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, अभ्यास न करता केलेलं अशा प्रकारचं हे विधान या ठिकाणी आहे. आणि आपण जी पावसाची मदत म्हटली होती ती पण गेलेली आहे आणि दहा हजार रुपयाची मदत आपण एक जी काही वेगळी देण्याचा निर्णय केला होता तीही पण मदत आपण ही या ठिकाणी पूर्णपणे दिलेली आहे. आणि एकूणच या संपूर्ण अधिवेशनाच्या निमित्ताने या सगळ्या विषयांवर आम्ही चर्चा करण्याकरता तयार आहोत. निश्चितपणे जे जे प्रश्न विरोधी पक्ष विचारेल त्या प्रत्येक प्रश्नाला समर्पकपणे आम्ही उत्तर देऊ. शेतीच्या संदर्भातली चर्चा असेल किंवा इतर कुठल्याही संदर्भातली चर्चा असेल त्याला उत्तर देण्याची आमची तयारी आहे. मुळात अधिवेशन लहान आहे अशा पद्धतीनं त्यांनी मुद्दा मांडला. खरं म्हणजे शनिवार रविवारी आम्ही कामकाज करतो, पण बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये दोन्ही ठिकाणी चर्चा होत असताना हे अधिवेशन का लहान होत आहे हे सर्वांना माहिती आहे, कारण आचारसंहितेमुळे या अधिवेशनामध्ये आपण पूर्ण अधिवेशन घेऊ शकत नाही आहे याची कल्पना आहे. तरीही राज्य सरकारने आणि आम्ही हा निर्णय केला की अधिवेशन हे शनिवार रविवारी घेऊन जेवढा जास्तीत जास्त आपल्याला कामकाज करता येईल ते कामकाज आम्ही करायला तयार आहोत आणि कुठेही राज्य सरकारची पळून जायची या ठिकाणी मानसिकता नाही आहे.